गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 3 वाजून 18 मिनटं. आपण आहे घराच्या इथं आणि आपण निघतो. आपण एक रिझर्वेशन ट्रिप घेतली आहे 4:15ची. सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघूया आज आपण कुठं कुठं जातोय, कुठं कुठं राईड करतोय. कस्टमरला सोडलं, ऑनलाईन पेमेंट होतं, 303 रुपये आपल्याला दिलेत. आता आपण एअरपोर्टच्या बाहेर आहे. एअरपोर्टपासून लगेच ट्रिप तर काय पडली नाही. आता इथं एक गाडीला जॅमर लावला यांनी, तर ती गाडी बहुतेक त्यांनी पॅसेंजर घेतला असावं. असं नाही करायचं, या रोडला कधीच पिकअप नाही करायचं. एक तर बाहेर बोलवायचं पुढं आहे सर्कलपासून पुढं, तरच ते परवडतो. ओलाकडनं राईड आपले आले, आपल्याला 210 का काहीतरी दाखवले. वाकडची घेतली आहे मी. उबेरला 100 कॅब दाखवत होतं डायरेक्ट पुढं आणि एअरपोर्टला ड्रॉप केल्यानंतर लगेच ट्रिप पडते, त्या ट्रिप पण नाही पडली उबेरला. सो मी घेतली आहे, टाईम नाही घालवला. बघू आता जर 5:45च्या आधी, 5:45 म्हणतोय, 5:30 वगैरे जर आपण पोचलो तिथं तर मग 15 मिनिटामध्ये जर पोचू शकलो लोकेशनपर्यंत तर ठीक, नाही तर मग आपण ट्रिप कॅन्सल करूया. एअरपोर्टपासून वाकडला घेऊन आलो आपण, कस्टमरला सोडलं आणि इथनं एक्झिट आहे का नाही आता. वाकडला घेतलं, सोडलं आपण कस्टमरला. एअरपोर्टपासून घेतलं होतं ओलाकडनं. 333 रुपये कस्टमरचं बिल, 218 आपल्याला दिलेत. एकदम भंगार रेट होता, पण आता उबेरचे गाड्याच नव्हत्या. 120 कॅब दाखवत होत्या पुढं आणि मला कंटिन्यू ट्रिप नाही पडली जी आपण एअरपोर्टला सोडल्यानंतर जी पडती तेव्हा. सो तिथं बसून राहून टाईम घालवण्यापेक्षा म्हणलं चला जेवढं होईल तेवढं. 218 आणि 303, 521-22 रुपयाचं काम झालं आपलं. तर आता मला लागली आहे भूक. तर आता इथनं लक्ष्मी चौकातनं राईड घेऊन, राईड आज स्लो दिसतात आहेत. 180 रुपयाची वाकडेवाडी बस स्टँडला घेऊन आलोय. इथं फ्रेश झालोय आणि आता आपण निघूया स्टेशन साईडला, कारण इथं तर काय वाजत नाहीये. तर ठीक आहे, 3 राईड झाले, 705 रुपयाचं काम झालं आपलं. गाडी चालली 64, 7 वाजले, 2-3 काड्या CNG खाली बसलाय. तर बघूया किती काम होते आज. आलोय आपण स्टेशनला, इथं 16 ते 20 कॅब आहेत. बघूया आज थोडंसं स्लो दिसते का, त्यातल्या त्यात आपल्याच्याने किती काम करता येते बघूया. शिवजयंतीमुळे सगळे सिंहगड वगैरे त्या साईडला फिरायला गेलेत, गड किल्ले. तर स्टेशनला बराच वेळ वेट केल्यानंतर आपल्याला राईड येत होते, पण एरिया आणि रेट व्यवस्थित मॅच नव्हते होत. शेवटी मी वाकडची घेतली 210 रुपयाला, 196 रुपये आपल्याला दिलेत 10 रुपयाप्रमाणे आणि कस्टमरचं बिल झालं 232 पॉईंट काहीतरी. तर तिथं स्टेशनला बसल्या बसल्या आपण एक फोरेक्सचा ट्रेड केला गोल्डचा. 6.5-7 डॉलर आपण जवळपास बुक केले, 550 रुपये. तर ठीक आहे, इकडं नाही तिकडं काही ना काही तर झालंय आपलं. तर आपलं 1400 रुपयाचं काम झालंय जवळपास, 1400 हो.
4x मिळून. तर 700 700 रुपयाचं ते आणि 200 हे 900 आणि 540, 1450 रुपयाचं काम झाले. तर हे इन्कम जे आहे ते माझं झाले पर्सनल. तर मी फोरेक्स पण करतोय, सगळ्या गोष्टी करतोय मॅनेज, त्यामुळे ते मला लवकर कव्हर होतं. आज शिवजयंती असल्यामुळे सगळीकडं मशाली वगैरे घेऊन जातात ते, सिंहगडला जातात ते. आणि आमच्या एरियामध्ये आज रक्तदान आहे, तर मला रक्तदान करायचे जाऊन. मी याच्या आधी कॉलेजपासून मला सवय रक्तदान करायची की 3-3 4-4 महिन्यानंतर मी करायचो. आत्ताच एवढ्यात एक 6 महिने गॅप पडलाय, नाही तर या महिन्यात एकदा झाला असतं एवढ्यामध्ये एक. तर आत्तापर्यंत मी 18 वेळा रक्तदान केले आणि आत्ता ही जी वेळ असेल आजची ही 19वी वेळ आहे माझी. तर इथं माग आयनॉक्सपाशी वाकडला कस्टमरला सोडले आणि बहुतेक पुण्यामध्ये दगडूशेठचा जो रस्ता आहे डेक्कन रोडला तो बंद केलाय. मोदींचा फोटो लावला होता, येणार आहेत का काय माहिती, येऊ शकतात. सो आता इथनं बघूया राईड कुठं पडती. बऱ्याच राईडची वाट बघितली. एक एअरपोर्टची राईड कॅन्सल झाली आणि जवळपास इथं भरपूर राईड पडत होत्या, सर्ज पण दिसत होता, त्यामुळे मी थांबलो. आणि मला माहित होतं सर्ज जर भेटायचं आहे तर आपल्याला ओलाचंच भेटेल. तर उबेरची एअरपोर्टची आली होती एक, ॲक्सेप्ट केली 308 रुपयाची, पण ती थोडं पुढं आलो अर्धा किलोमीटर तर कस्टमरने कॅन्सल केली. आणि आत्ता इथं ओलाकडनं मला आली खडकीची. तर कस्टमरचे लोकेशन जवळ आलोय तर त्यांना दाखवत होतं की मी 9 मिनटं लांब आहे. मला दाखवलं फक्त 250 400 मीटर, 270 मीटरच दाखवलं सॉरी. तर सांगितलं त्यांना थांबले म्हणून इथं. तर ठीक आहे, खडकी काहीतरी एरिया आलाय आणि 358 रुपये दाखवले. तर खडकी हार्डली किती 14-15 किलोमीटर आहे, त्याच्या पुढं तर नाहीये. तर ठीक आहे, बघूया. आता ही राईड जी पडली आपल्याला, आपण वाकडला होतो आणि आपल्याला दाखवलं 358 रुपये आणि 14.9 म्हणजे 15 किलोमीटरची राईड. खडकी खडकी बाजारात आतमध्ये आर्मी एरियामध्ये असं होतं लोकेशन. तर गेलो आपण कस्टमरच्या लोकेशनला आणि कॉल केला तर आले बाहेर, पण त्यांना कॅब नंबर वेगळा दाखवत होता. तर माझ्याकडे कस्टमरचे डिटेल्स सगळ्या व्यवस्थित आहेत, नाव वगैरे विचारलं त्यांना, म्हणलं OTP द्या, मॅच होत असेल तर आपण राईड करूया. OTP दिला त्यांनी, OTP काही मॅच झाला नाही. पण त्यांना म्हटलं मग तुम्हाला सोडतो, कारण मला डिटेल्स तर सगळ्या व्यवस्थित आले, तुमचं नाव वगैरे आले, ॲड्रेस आलाय. तर ठीक आहे बोलले, जेवढं ॲपला आले तेवढं दाखवा. तर त्यांना दाखवलं होतं 395, 400 रुपये, मला दाखवलं होतं 358 रुपये. तर 400 रुपये कस्टमरने आपल्याला पे केलेत. आणि नंतर त्यांनी गाडीत बसल्यावर ओलाचं ॲप बघितलं तर 3 राईड त्यांना बुक दाखवत होत्या, म्हणजे 3 राईड बुक झाल्या, त्याच्यात माझी राईडच नाहीये, दुसऱ्याच कोणाचे तरी दाखवलेत. आणि रेट पण वेगवेगळे दाखवले, 435 दाखवले, 380 दाखवले, 395 दाखवले.
तर 395 त्यांनी आपल्याला पे केलंय. आपल्याला 20 रुपयाच्या वर रेट भेटलाय, 22-24 रुपयाचा रेट भेटलाय किलोमीटरच्या हिशोबाने. तर 700 रुपये आपलं तिथं झालं, 400 रुपये हे 7 आणि 4 11, हा 7 आणि 4 11 आणि 540 550 ते फोरेक्सचे आपण जे केले ते, तर 1100 आणि 550 1650चं अर्निंग झाले. टाइम झालाय 9:35, गाडी चालली 104.9 किलोमीटर. आणि आपण आता इथनं निघणार आपण विश्रांतवाडीला, कारण उलट खडकीला जाण्यात काय मजा नाही. इकडं छोट्या राईड भेटू शकतात किंवा जर पुढं काय नियोजन आहे बघतो. छोटीशी राईड, 2-2.5 किलोमीटरचा पिकअप होता आणि 4.1 किलोमीटरचा ड्रॉप. टोटल 6.6 किलोमीटरची राईड, 187 कस्टमरचं बिल, 177 आपल्याला दिलेत. तर 1650 आणि 1720, 1820 रुपयाचं आपलं काम झालंय. बघा टाइम 9:54. अशा दोन राईड भेटल्या मस्त. आता इथनं बघू आपल्याला कुठं राईड भेटते पुढं. ॲरोमॉलला सोडलं कस्टमरला, 1.5 किलोमीटर घ्यायचं होतं आणि 1.5 किलोमीटर सोडायचं होतं. 128 रुपये भेटलेत आपल्याला. तर 1970 रुपयाचं काम झालंय. 550 फोरेक्स मार्केट त्यामध्ये, बाकी आपलं ओला, रॅपिडो, उबेर. तर आता टोटल केली 680 रुपये उबेर, 715 रुपये आपलं झाले रॅपिडो, 395 रुपये प्रायव्हेट आणि 550 रुपये फोरेक्स मार्केट. तर 2350, 2350 रुपयाचं काम झालंय. फोरेक्समुळं बघा झटका झाला का नाही आपला. तर असंच त्यासाठी एक्स्ट्रा नॉलेज पाहिजे. तर 137 किलोमीटर गाडी चालली आहे, अर्धी टाकी CNG खाली संपलाय, 11:30 झालेत आणि आपलं 2350 रुपयाचं काम झालं. आता यामध्ये गॅस किती बसणार आहे? 400 450 रुपयाचा गॅस बसेल, त्याच्यावरती गॅस बसणार नाही. डोक्याहून पाणी 500 रुपयाचा पकडा, तर 500 रुपयाचा गॅस आपण फोरेक्स मार्केटमधनंच काढलाय. बाकी सगळं जे पण झालंय ते आपलं प्रॉफिट आहे. तर ठीक आहे, अशा पद्धतीने काम करा. तर आता इथं मी गॅस भरतो उद्यासाठी आणि आमच्या इथं चौकामध्ये शिवाजी महाराजांचा कार्यक्रम, छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यक्रम आहे जयंतीचा, तर तिथं रक्तदान आहे. तर चौकामध्ये जाऊन रक्तदान येतं करून मी नेहमी करत असतो, तर मला ही सवयच लागली आहे ती. तर आता ही 19वी वेळ आहे माझी.
आपलं तेवढंच शरीरातलं रक्त फिल्टर होतं. सो सगळ्यांनी रक्तदान केलं पाहिजे, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी. 52 किलो का 50 किलोच्या वरती रक्तदान करतात माझ्या माहितीमध्ये. 50 किलो जर तुमचं वजन त्याच्यापेक्षा जास्त आहे तर तुम्ही रक्तदान करण्यासाठी पात्र आहात. तर ठीक आहे, हरकत नाही. तर आज पण एक सबस्क्रायबर मित्रांचा आपला फोन आला होता, गाडी घ्यायची त्यांना. तर मीच ते सांगितलं की तुम्ही आधी चालवून बघा गाडी, कोणाची तरी गाडी घेऊन जमतंय का नाही जमतंय, नंतर डायरेक्ट 8-10 लाखाच्या गाडीला इन्व्हेस्ट नका करू. थोडंसं आधी प्रॉपर स्वतः काम करून बघा 8, 10, 15 दिवस, नंतरच ते जमल की थोडा अनुभव घेता येतो, काय त्याच्यामध्ये काय गोष्टी असतात काय नाही, सगळ्या गोष्टी आपल्याला समजून येतात. सो ठीक आहे, त्यांना सांगितलं मी माझ्या माझ्या पद्धतीत मला जेवढं नॉलेज आहे तेवढं. तर ठीक आहे, आज आपण इथं थांबतोय. आता एक आणखी अर्धा पाऊण तास लागेल माझ्या हिशोबाने, एकच तास लागेल घरी पोहोचायला. 12:30-1 पर्यंत आपण जाऊ, आपण रोजच्या टायमिंगनुसार जाऊ आपण रक्तदान वगैरे. आता गाडी अगर गाडी घरी लावायला लागेल मला, कारण इथं चौकामध्ये लावता नाही येणार, कारण गर्दी असेल तिथं. असेल जागा तर लावल, नाहीतर घरी जाऊन गाडी लावून परत येईल, रक्तदान करण आणि परत घरी जाऊन. मी सकाळी नाश्ता केलाय आणि रक्तदान करायच्या आधी कधी पण नाश्ता वगैरे करून जायचा, तर मी तर केलाय. तर ठीक आहे, भेटूया उद्या.